Vrishchik Rashi, जरा थांबा, मन शांत करा आणि आतून एकदा स्वतःला विचारा. गेल्या काही महिन्यांपासून तुम्ही जाणवताय ना, काहीतरी बदलतंय, काहीतरी हलतंय. जग तसंच आहे, पण तुमचं मन मात्र वेगळं वाटतंय. हे सगळं योगायोग नाही, कारण विश्व सध्या तुमच्यासाठी नवा अध्याय लिहायला तयार होतोय. Vrishchik Rashi ही फक्त एक रास नाही, ही नियतीचा बदल घडवणारी ऊर्जा आहे. तुम्ही जे लोक आहात जे काळाच्या पुढे विचार करता, ज्यांच्या मनात स्वप्न असतात, पण ती स्वप्न केवळ स्वतःसाठी नसतात, तर संपूर्ण जगासाठी असतात. आता नियती तुमच्यावर लक्ष केंद्रित करत आहे आणि म्हणूनच उद्यापासून तीन घटना तुमचं आयुष्य हलवून टाकतील. Vrishchik Rashi, तर तयार व्हा आपल्या जीवनात येणाऱ्या या अद्भुत प्रवासासाठी आणि चला सुरुवात करूया. विश्वाच्या प्रत्येक हालचालीचा अर्थ असतो शनी, गुरु आणि राहू यांची चाल सध्या तुमच्या आयुष्याला नवीन दिशा देत आहे. तुमचं भविष्य पुन्हा एकदा घडतंय. जसं एखादं बंद दरवाजाचं कुलूप अचानक उघडतं, तसं काहीतरी खास घडणार आहे. शनीचा प्रभाव तुम्हाला शिकवतो संयम, गुरुचा प्रभाव देतो आत्मविश्वास, आणि आता या दोन्हींचा मिलाप घेऊन येतो नवीन सुरुवात, नवीन ओळख आणि नवीन संधी. म्हणूनच तुमच्या आयुष्यातील या तीन घटना केवळ भविष्यच नाही, त्या तुमच्या आत्मप्रवासाचा भाग आहेत. त्या तुम्हाला तोडतील, घडवतील आणि शेवटी चमकवतील. लक्षात ठेवा, रात्रीचा अंधार जितका गडद असतो तितकाच सकाळचा प्रकाश तेजस्वी असतो आणि तुमच्या जीवनाची नवी सकाळ आता अगदी दारात उभी आहे. विश्व तुमच्याकडे पाहतंय, नशीब तुमचं नाव पुकारतंय आणि उद्यापासून सुरू होणार आहे या तीन घटनांची मालिका, जी तुमचं जीवन कायमच बदलून टाकेल. Vrishchik Rashi, पहिली घटना आहे धनलाभ आणि यशाची शुभवार्ता. Vrishchik राशीच्या लोकांसाठी उद्यापासून सुरू होणारी पहिली घटना म्हणजे धनलाभाचा सुवर्णयोग. होय, गेल्या काही महिन्यांपासून तुम्ही ज्या संघर्षातून जात होतात ते प्रयत्न आता वाया जाणार नाहीत. शनी आणि गुरु यांच्या शुभदृष्टीने तुमच्या दुसऱ्या आणि 11व्या भावात लाभाचा प्रकाश पडत आहे. अचानक येणारा पैसा, अडकलेली रक्कम मिळणे किंवा नवीन कामातून मिळणारा अपेक्षेपेक्षा जास्त नफा, या सर्व गोष्टींचे दरवाजे आता हळूहळू उघडत आहेत. ज्यांनी मेहनत केली पण परिणाम दिसत नव्हते ते आता फळ चाखतील, कारण नियती म्हणते आता वेळ आली आहे तुमचा हिशोब परत देण्याची. नोकरीत असलेल्यांसाठी वरिष्ठांकडून कौतुक, नवीन जबाबदारी आणि कदाचित पदोन्नती किंवा बोनसचा संकेत मिळेल. तुमच्या कामावर लक्ष ठेवणारे लोक आता तुमच्यावर विश्वास ठेवतील आणि तुमचं नाव पुढे येईल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी काहीतरी मोठा करार किंवा नवीन ग्राहक मिळण्याचा योग दिसतोय. जुन्या ग्राहकांशी पुन्हा संपर्क होईल आणि त्यातून मोठा फायदा मिळू शकतो. आर्थिकदृष्ट्या घरातील वातावरण हलकं होईल, कर्ज किंवा अडथळे दूर होतील आणि नवा आत्मविश्वास निर्माण होईल. काहींना तर अचानक पैशांचा स्रोत मिळण्याचा संकेत दिसतोय.
जसे की वारसा, इन्व्हेस्टमेंट रिटर्न किंवा जुनं देणं परत मिळणं. विश्वाचा संकेत असा आहे, तुमचं कर्मफळ आता हातात येणार आहे. म्हणून प्रत्येक संधी ओळखा, घाई करू नका आणि विश्वास ठेवा, कारण ही वेळ तुमच्यासाठी आहे. स्मरण ठेवा, ज्यांनी संयम ठेवला त्यांनाच नियतीचं बक्षीस मिळतं आणि आता त्या बक्षिसाची पावती तुम्हाला मिळणार आहे. तर तयार राहा या धनलाभाच्या आणि प्रगतीच्या ऊर्जेचा अनुभव घेण्यासाठी, कारण ही फक्त घटना नाही, ही तुमच्या जीवनातील पहिली मोठी उठावाची लाट आहे. दुसरी घटना आहे प्रेम आणि नात्यांमध्ये गोडी परत येणार आहे. Vrishchik Rashi, पहिल्या घटनेने तुमच्या आयुष्यात आर्थिक तेज उजळलं. आता दुसरी घटना तुमच्या मनाला स्पर्श करणारी आहे. ही घटना म्हणजे प्रेम, नातेसंबंध आणि आत्मिक आनंदाची पुनरागमनाची वेळ. गेल्या काही काळात तुमचं मन थकलेलं होतं. काही जणांना नात्यांमध्ये तुटलेपण जाणवत होतं. काही जणांनी प्रेमावरचा विश्वास गमावला होता, तर काहींनी स्वतःला एकटं ठेवणं निवडलं होतं. पण आता विश्वाने निर्णय घेतलाय, या आत्म्याला पुन्हा प्रेमाची ऊब देण्याची वेळ आली आहे. प्रेमसंबंधात असणाऱ्यांसाठी ज्यांच्या नात्यात गैरसमज, वाद किंवा दुरावा निर्माण झाला होता, तो आता हळूहळू विरघळणार आहे. एक संवाद, एक क्षमा किंवा एखादं साधं हास्य हे सगळं नातं पुन्हा जिवंत करेल. तुमच्या जोडीदाराच्या मनातल्या भावना पुन्हा जाग्या होतील आणि दोघांच्या नात्यात एक नवीन समज निर्माण होईल. ज्या गोष्टी आधी त्रास देत होत्या त्या आता प्रेमाच्या प्रकाशात विरतील. ज्यांचे प्रेम अद्याप आलेले नाही त्यांच्यासाठी हे दिवस खूप खास आहेत. काही जणांना अचानक एखादी व्यक्ती भेटू शकते जी पहिल्याच भेटीत ओळखीची, जिव्हाळ्याची वाटेल. हे जुने जन्माचे संबंध असू शकतात आणि त्यातून निर्माण होणारी ऊर्जा तुम्हाला आतून बदलून टाकेल. कुटुंबातही आनंदाचे वातावरण निर्माण होईल, ज्येष्ठांचे आशीर्वाद लाभतील आणि घरात काही शुभकार्य ठरू शकते. काहींसाठी तर भावंडांमधील गैरसमज मिटून घरात पुन्हा हसण्याचं वातावरण निर्माण होईल. विश्व तुम्हाला सांगतंय, मन उघडा, भावना दाबू नका. ज्यांना तुम्ही प्रेम करता त्यांना ते सांगण्याची वेळ आली आहे. या घटनेचा खरा अर्थ फक्त प्रेम नाही, तो आत्मिक शांततेचा, क्षमाशक्तीचा आणि नव्या सुरुवातीचा आहे. म्हणून Vrishchik Rashi, या दिवसात एखादं हृदय तुमचं नाव पुकारेल. कदाचित एखादा जुना संवाद परत येईल किंवा नवीन नात्याची सुरुवात होईल, ज्यामुळे तुम्ही पुन्हा एकदा जगणं अनुभवाल. विश्वाचं प्रेम तुमच्याकडे येतंय ते स्वीकारा, कारण ते तुमचं कर्मफळ आहे. आणि लक्षात ठेवा, प्रेम फक्त मिळवायचं नसतं, ते ते अनुभवायचं असतं, जगायचं असतं. घटना तिसरी आहे की शत्रूंची चाल आणि तुमचं दैवी संरक्षण. Vrishchik Rashi, आता आपण त्या तिसऱ्या घटनेकडे वळतो, जी थोडी कठीण आहे पण नियतीचा भाग आहे.
ही घटना म्हणजे शत्रू तुमच्यावर चाल करणार आहेत. होय, काही लोक ज्यांना तुमचं यश सहन होत नाही ते तुमच्या प्रकाशाने जळत आहेत. ते आता तुमच्या विरुद्ध काही गुप्त पावलं उचलू शकतात. कदाचित ऑफिसमध्ये, कदाचित व्यवसायात किंवा कदाचित आपल्या जवळच्या वर्तुळातच कोणीतरी तुमचं नुकसान करण्याचा प्रयत्न करेल. ते तुमच्याबद्दल चुकीच्या गोष्टी पसरवतील किंवा तुमचं काम थांबवण्याचा कट रचतील. पण लक्षात ठेवा, ही त्यांची चूक नाही, हा तुमच्या तेजाचा परिणाम आहे. कारण जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा सावल्या नेहमी लांबच होतात. ग्रहस्थिती सांगते, राहू आणि शनी यांच्या प्रभावाने काही विरोधी शक्ती तुमचं मन अस्थिर करण्याचा प्रयत्न करतील. कधी निर्णय गोंधळात टाकतील, कधी एखाद्या जवळच्या व्यक्तीवर अविश्वास निर्माण करतील. पण हे सर्व तात्पुरतं आहे. विश्व तुमच्या पाठीशी उभं आहे. शत्रूंच्या प्रत्येक चालीवर देवाचा प्रकाश पडणार आहे. त्यांचा प्रयत्न फोल ठरेल आणि तुमचं सत्य कर सर्वांसमोर येईल. ज्यांनी मागून वार केला ते स्वतःच त्यांच्या जाळ्यात अडकतील. शनी तुमचं रक्षण करतो आहे आणि गुरु तुमचं मार्गदर्शन करतो आहे. या काळात शांत राहा. प्रत्येक गोष्टीला उत्तर देण्याची गरज नाही. काही वेळा मौन हेच सर्वात मोठं उत्तर असतं. विश्व स्वतः तुमचं संरक्षण करेल. ध्यान, मंत्रस्मरण आणि स्वामी समर्थांचे नाम घेणं हे तुमचं कवच ठरेल. कारण जिथे श्रद्धा असते तिथे कोणताही नकारात्मक ऊर्जा टिकत नाही. आठवा, शत्रूंच्या कठांमधूनच नायकाचा जन्म होतो. ही घटना तुम्हाला अधिक मजबूत, अधिक प्रगल्भ आणि अधिक निर्भय बनवेल. आणि जेव्हा ही परीक्षा संपेल तेव्हा तुमचं नाव तेजाने उजळेल. म्हणून घाबरू नका, कारण शत्रूची चाल ही फक्त देवाच्या योजनेचा एक भाग आहे, ज्यामुळे तुम्ही तुमच्या खऱ्या शक्तीची ओळख पटवाल. विजय शेवटी तुमचाच आहे. श्री स्वामी समर्थ म्हणा किंवा इष्टदेवतेचे नामस्मरण करा, कारण जिथे परमेश्वराचे नामस्मरण घेतलं जातं तिथं कोणत्याही अंधाराला जागा नसते. Vrishchik Rashi, तीन घटनांचा हा काळ तुमचं जीवन, तुमचं मन आणि तुमचं भाग्य पुन्हा घडवणार आहे. पहिली घटना तुम्हाला धन आणि यशाचा प्रकाश देईल. दुसरी घटना प्रेम आणि आत्मिक शांती देईल, तर तिसरी घटना तुमच्यातील योद्धा जागवेल. या तिन्ही शक्ती मिळून तुम्हाला त्या नव्या पर्वाकडे नेत आहेत, जिथे तुम्ही जुना भूतकाळ मागे सोडून नव्या तेजात जन्म घ्याल. विश्व आता तुमच्यासाठी मार्ग तयार करतंय. शनी आणि गुरु यांच्या नजरेखाली तुमचं कर्मफळ फुलायला तयार आहे. तुमचं काम फक्त एकच, विश्वावर विश्वास ठेवा. संघर्ष असो वा शांतता, प्रेम असो वा वेदना, प्रत्येक क्षण हा तुमच्या आत्मयात्रेचा भाग आहे. लक्षात ठेवा, रात्रीचा अंधार जितका खोल तेवढा सूर्योदय तेजस्वी असतो आणि तुमच्या जीवनाचा सूर्योदय आता उगवतो आहे. म्हणून थांबा, विचार करा, मनात श्रद्धा ठेवा आणि पुढे चला, कारण आता तुमचा काळ सुरू झाला आहे.